Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुक्यामध्ये पारे या गावामध्ये आज माझी वसुंधरा अभियान क्रमांक सहा अंतर्गत भव्य अशा महावृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांगोला तालुक्याचे आमदार प्रदीप आबा साळुंखे पाटील म्हणाले की सांगोला तालुक्यामध्ये राज्याच्या अनेक योजना राबवत असताना पारेगावमध्ये महिलांच्या वतीने दोन हजार अठरामध्ये पाणी फाउंडेशनचं केलेलं काम अभूतपूर्व होतं. त्यामुळे या गावाला स्वच्छ, सुंदर आणि शासनाची योजना राबवण्याचं गाव म्हणून हे गाव प्रसिद्ध आहे. त्यासाठी सर्व लोक एकत्र येऊन शासनाचा लाभ घेत असतात. गेल्या अनेक वर्षापासून पारेगाव पारे तलावाच्या बाजूला असलेल्या डोंगर भागामध्ये बसलेलं गाव अनेक वर्ष शासनाच्या अनेक योजनांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करताना दिसते. या गावाच्या पाठीशी शासनाने आणि पदाधिकाऱ्यांनी मागे राहून राज्यामध्ये एक आदर्श गाव व्हावे यासाठी आजच्या हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम पाचशे एक वृक्ष लावून हा राज्यामध्ये एक आदर्शवादी ठरलाय असं प्रतिपादन केलं. यावेळी सांगोला पोलीस स्टेशनचे पी आय घुगे साहेब यांनी गावाला संबोधताना म्हणालं की पारेगावमध्ये जलतारा ही योजना प्रभावीपणे राबवावी. या योजनेच्या माध्यमातून अनेक वाया जाणारे पाणी थांबवण्यासाठी त्यातून आपल्या पाण्याचा साठा मोठा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक वरदान ठरणारी जलतारा योजना या गावामध्ये राबवून प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर वृक्ष लागवड करत असताना गावांनीही कोणत्याही पद्धतीने जनावरे वगैरे न सोडता आपण सर्वांचा जबाबदारी म्हणून सर्वांनी या सार्वजनिक लावलेल्या वृक्षांचं संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे हे समजून सर्वांनी काम करावे असे बोलले. यावेळी या कार्यक्रमाला सांगोल्याचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी कुलकर्णी साहेब यांनी जलतारा, माझी वसुंधरा, मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अशा अनेक योजनांची गाववाल्यांना माहिती दिली आणि गावावर एक विश्वास ठेवला. या पुढच्या काळामध्ये आपण प्रशासन स्तरावर आपल्या गावचं नाव लौकिक होण्यासाठी सर्व लोकांनी लोकसभा होऊन आजच्या या वृक्षारोपण केलेल्या कामाचं कौतुक करत असताना पारे हे सांगोला तालुक्यामध्ये एक मॉडेल म्हणून आपलं गाव येणाऱ्या काळामध्ये असावं असे आशावाद व्यक्त करून या पुढच्या काळामध्ये या गावाचे एक आदर्श गाव राज्यामध्ये कसं होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करत असताना मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. त्यासाठी आपण एक मोठी कार्यशाळा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करू असे शब्द व्यक्त केले. सांगोला तालुक्यापासून कोसो कूस दूर असलेल्या पारेगावमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक योजना राबवत असताना आपलं गाव स्वच्छ, सुंदर, निर्मळ आणि राज्याच्या नकाशावर आदर्श गाव म्हणून कोरलं जाईल यासाठी अनेक योजनांची सांगड लावून केलेलं हे अनेक वर्ष आपण सर्वजण गावाला एकत्र येऊन काम करीत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आजचं वृक्षारोपण या कार्यक्रमासाठी अनेक लोकवर्गणी गोळा करून ग्रामपंचायत पारे, त्याचबरोबर सांगोला पोलीस स्टेशन या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या ठिकाणी की गावाला भविष्यामध्ये जिजाऊ उद्यान या ठिकाणी महावृक्षारोपणाचा कार्यक्रम करत असताना या ठिकाणी भविष्याची पिढी आपण सर्वांचे नाव घेईल. त्यामुळे नागरिकांनी प्रत्येकाने आपण येणाऱ्या काळासाठी एक झाड लावलं पाहिजे असे प्रतिपादन या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करीत असताना सरपंच संतोष पाटील हे करत होते. आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांना आपण एक झाड लावून ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात ठिकाणी वाढवला पाहिजे आणि कोरोनासारख्या महाभयंकर आजाराला तोंड दिलं पाहिजे. या पुढचं भविष्य असे आजार आपल्याकडे येता कामा नये अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी से ट्रीज ट्रस्टचे जितेंद्र गडहिरे यांच्याकडून वृक्ष देण्यात आल्याने त्यांचा सत्कार आणि रस्त्याचा ठेकेदारांनी मदत केल्याचा सत्कार करण्यात आला. सर्व लोकवर्गणी दिलेल्या नागरिकांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पारेगावचे ग्रामसेवक अठरा बुद्धे, तलाठी शिंदे, पशुसर्य नरवडे, कृषी सहाय्यक कोळी, ग्रामसेवक सावंत, ज्येष्ठ नेते किसनाबा गायकवाड, उपसरपंच नामदेव साळुंके, विनायक गायकवाड, सखुबाई भोसले, संतोष माने, जगन्नाथ गायकवाड, धनाजी गायकवाड, तानाजी माने, नाना बापू गायकवाड, नाना जाधव, सरपंच दिलीप मोटे, यमगर सर यांच्यासह शिक्षक, स्टाफ, अंगणवाडी ताई, सावित्री महिला ग्रामसंघ, सर्व महिला, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित राहून प्रत्येकाने दोन दोन झाडे लावून कार्यक्रम संपन्न केला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.